सोमाणी गार्डन सुशोभीकरण व संगीत कारंजा कामांचे भूमिपूजन आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते संपन्न. 6 कोटी रुपयांचा निधी मंजूर. नाशिक रोड येथील मुक्तिधाम जवळ असलेले सोमाणी गार्डनचे सुशोभीकरण व संगीत कारंजा भूमिपूजन सोहळा शनिवारी सायंकाळी परिसरातील नागरिक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते नाशिक पूर्वच्या अनेक भागात विकास कामांचे भूमिपूजन सुरू आहेत. नाशिक पूर्वचे कार्यक्षम आमदार राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 21 मधील सोमानी गार्डनचे सुशोभीकरण व संगीत कारंजा कामाचे भूमिपूजन सोहळा शनिवार दिनांक 9 मार्च रोजी सायंकाळी पार पडलाय. गार्डनचे सुशोभीकरण आणि संगीत गार्डनसाठी एकूण 6 कोटी रुपयांचा निधी आमदार निधीतून मंजूर करण्यात आला असून गरज पडल्यास अजून निधी उपलब्ध करून देऊ, असे आमदार ढिकले यांनी सांगितले. लहान बालगोपाळ यांच्यासाठी नाशिक रोड परिसरातील सर्वात जुने सोमानी गार्डनमध्ये विकास कामे व्हावीत, अशी परिसरातील नागरिकांची मागणी होती. यावेळी संगीता गायकवाड, ज्योती खोले, कोमल मेहरोलिया, रमेश धोंगडे, संभाजी मोरुस्कर, सूर्यकांत आप्पा लवटे, अंबादास पगारे, बाजीराव भागवत, संतोष क्षीरसागर, गिरीश लवटे, महेंद्र अहिरे, युनुस सय्यद आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिक रोडकरांची गेल्या अनेक वर्षांची मागणी होती की आमच्या सोमानी गार्डनचं कुठेतरी नवनिर्मिती झाली पाहिजे, कारण आता सोमानी गार्डनची थोडीशी दुरावस्था झाली आणि यासाठी आमचे सर्व नगरसेवक मनापासून प्रयत्न करत होते. परंतु गेल्या 2.5 वर्षापासून प्रशासक असल्यामुळे या मागणीला कुठेतरी ब्रेक लागला होता आणि त्याच्यामुळे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज 6 कोटी रुपये निधीचा इथे सोमानी गार्डनचं काम सुरू होतं आहे, त्याचं भूमिपूजन आज झालं आहे आणि नाशिक रोडकरांची एक जुनी मागणी पूर्ण केली याचं समाधान लाभतं आहे. यासाठी आमचे नगरसेवक आमचे संभाजीराव मोरुस्कर, आमचे लवटे आप्पा आणि आरडी तात्या धोंगडे, आमचे अंबादास पगारे यांचं एक मोलाचं सहकार्य याच्यासाठी लागलं आहे आणि त्यांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे त्यांचे आभार मानतो. आणि नाशिक रोडकरांची जी एक मागणी होती दुसरी, शिवाजी महाराज पुतळ्यांचं सुशोभीकरण, तर आदरणीय गिरीश भाऊ यांच्या माध्यमातून पर्यटन विभागाकडून 5 कोटी रुपयाचा निधी आज आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सुद्धा मंजूर करून घेतला आहे. ते काम येत्या जून जुलैमध्ये सुरू होऊन जाईल आणि त्याच्यामुळे नाशिक रोडकरांच्या ज्या मेन मुख्य मागण्या होत्या त्या पूर्ण केल्याचं समाधान आहे.